आपली उन्हाळ्याची सुट्टी सुरू होणार म्हटलं की आपले लगेच काका, मामा, आत्या, मावश्या यांच्याकडे जाण्याचे प्लॅन सुरू व्हायचे आणि सुट्टी म्हणजे या सगळ्यांकडे जाऊन मस्त राहणं, मजा करणं हेच आपलं समीकरण होतं. तिथे जाऊन काही फार वेगळं नसायचं, म्हणजे त्यांच्या रोजच्या जेवणातलं जेवण, त्यांना त्यांच्या घरकामात मदत, हेच सगळं चालू असायचं. पण कधीतरी बागेत एखादी चक्कर, एखादा मराठी हिंदी सिनेमा किंवा आईस्क्रीम खायला घेऊन जाणे या त्यांच्या कृतीमुळे त्या सुट्टीची मजा द्विगुणित व्हायची. ती सुट्टी आपण खरोखर एन्जॉय करायचो. आता मात्र समर वेकेशनमध्ये समर कॅम्पला पाठवण्याचं एक नवीन फॅड सुरू झालं आहे. म्हणजे मुलं नातेवाईकांकडे पाठवणं जवळजवळ बंदच झालं आहे हल्ली. मला वाटतं त्याच्यामागे दोन कारणं असावीत. एक म्हणजे आपल्याकडे भरपूर पैसा आहे तर आपण तो पैसा वापरून मुलांना कुठेही नेऊ शकतो, कुठेही पाठवू शकतो, हा अहंकार. आणि दुसरं म्हणजे नातेवाईकांची मुलं आपल्या घरी बोलवून कशाला आपलं काम वाढवायचं, व्याप वाढवायचा, हा आळस. पण या गोष्टींमुळे ही पिढी नातेवाईकांकडे जाऊन सुट्टी एन्जॉय करण्याच्या आनंदाला मात्र मुकली आणि आपल्यासारखे त्यांचे एकमेकांशी संबंधसुद्धा तसे दृढ राहिले नाहीत.